आपल्या ओळखीत असे अनेक जण असतात ज्यांना लहानपणी सगळे हुशार म्हणायचे, माहितीये ना? म्हणजे परीक्षेत सहज चांगले मार्क्स मिळवणारे. पण अनेकदा मोठं झाल्यावर ह्याच लोकांना कुठेतरी अडकल्यासारखं किंवा काहीतरी अपूर्ण असल्यासारखं वाटायला लागतं. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की ज्यांना हुशार म्हणून ओळखलं जातं ती व्यक्ती मोठी झाल्यावर समाधानी का नसते. ही भावना खूप कॉमन आहे. म्हणजे असं वाटतं की आपल्यात क्षमता तर खूप आहे, पण एकेकाळी आपल्या मागे असलेले मित्रमैत्रिणी आयुष्यात कितीतरी पुढे निघून गेले आहेत आणि आपण आपण फक्त बाजूला उभे राहून हे सगळं पाहतोय, जणू काही प्रेक्षकच बनलो आहोत. मग प्रश्न हा येतो की नेमकं काय चुकलं? चला, याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. एखाद्याची सगळ्यात मोठी ताकद त्याची सगळ्यात मोठी कमजोरी कशी काय बनू शकते, हेच आपल्याला समजून घ्यायचंय. ठीक आहे, तर या समस्येचा उगम समजून घेण्यासाठी ना आपण एक खूपच जबरदस्त असं ऐतिहासिक उदाहरण पाहूया. या उदाहरणातून हा विरोधाभास अगदी स्पष्ट होईल.
ही गोष्ट आहे विल्यम जेम्स सिडिसची. खरं तर तो एक विलक्षण प्रतिभावान मुलगा होता. विचार करा, अवघ्या अठरा महिन्यांचा असताना न्यूयॉर्क टाइम्स वाचायचा. पण एवढी अफाट क्षमता असूनही त्याचं आयुष्य एकाकीपणात आणि खूप दुःखदपणे संपलं. तो एका साध्या भाड्याच्या खोलीत एकटाच मरण पावला आणि त्यावेळी त्याच्यासोबत ना कोणी मित्र होतं ना कुटुंबातलं कोणी.
आता सिडीज आणि त्याच्यासारख्या इतरांसोबत असं का घडतं हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. म्हणजे लहानपणी आपली ओळख नेमकी तयार कशी होते हे पाहावं लागेल.
बघा, आपली ओळख ही टप्प्याटप्प्याने तयार होते. साधारणपणे वयाच्या पाचव्या ते आठव्या वर्षी जेव्हा शिक्षक किंवा पालक कौतुकाने म्हणतात, "वाह, किती हुशार आहेस," तेव्हा ते फक्त शब्द राहत नाहीत. ते शब्द थेट मनात एक रचना तयार करतात. आणि मग काय, प्रत्येक वेळे जेव्हा हुशारीसाठी कौतुक होतं तेव्हा मेंदूतील ते मार्ग आणखीनच पक्के होत जातात. आपला मेंदू कसा आहे, तो नेहमीच सोपा मार्ग शोधतो. म्हणून तो या सगळ्या अनुभवांना एकत्र करून एक साधी सरळ ओळख तयार करतो, मीच तो हुशार आहे.
तर महत्वाचा मुद्दा हाच आहे. यालाच ओळखीचा सापळा असं म्हणतात. विचार करा, जी ओळख सात वर्षांचा असताना जगाला समजून घ्यायला मदत करते, तीच ओळख सत्ताविसाव्या वर्षी एक तुरुंग बनते, एक अशी भिंत जी आपल्याला आयुष्य पूर्णपणे जगण्यापासूनच रोखते.
आता इथे एक गमतीशीर गोष्ट घडते. जेव्हा हुशार मुलं आपली हुशार ही ओळख जपण्यात व्यस्त होतं, त्याच वेळी त्याचे मित्रमैत्रिणी काहीतरी अगदी वेगळं आणि खूप जास्त महत्त्वाचं शिकत होते. इथे ना एक खूप मोठा फरक दिसतो. एका बाजूला हुशार मुलाचं ध्येय काय असतं, तर आपली हुशारीची ओळख टिकवून ठेवणं, आणि दुसऱ्या बाजूला बाकीचे लोक काय शिकत असतात? प्रयत्न करणं, अपयशी होणं आणि त्यातून चिकाटी कशी वाढवायची हे. आणि हीच तर आयुष्यातली सगळ्यात मूलभूत कौशल्य आहेत, नाही का?
आणि म्हणूनच आजचे मानसशास्त्रज्ञ आपल्याला हेच सांगतात, मुलांच्या क्षमतेवर आधारित ओळख मजबूत करण्यापेक्षा त्यांच्या प्रयत्न करण्याच्या इच्छेवर आधारित ओळख तयार करायला हवी, कारण खरी वाढ ही प्रयत्नांमधूनच होते. जेव्हा एखाद्या व्यक्तीचं मुख्य ध्येय मूर्ख दिसणं टाळणं हे असतं, तेव्हा तिची मेटा स्किल्स विकसितच होत नाहीत. मेटा म्हणजे काय? तर वरच्या पातळीवरील. म्हणजे ही अशी मूलभूत कौशल्य आहेत जी इतर सगळ्या कौशल्यांसाठी आवश्यक असतात, जसं की चिकाटी, प्रयत्न करणं आणि अपयश आलं तरी त्यातून पुन्हा उभं राहण्याची क्षमता. बरं, आता हे पाहूया की या ओळखीच्या सापळ्यात अडकल्यामुळे प्रौढ आयुष्यावर नेमके कोणते दीर्घकालीन आणि नकारात्मक परिणाम होतात. पहिला आणि सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे प्रचंड एकाकीपणा. जेव्हा एखादी व्यक्ती आपली कमजोरी किंवा असुरक्षितता दाखवूच शकत नाही, तेव्हा ती कधीही कोणाशीही खोल आणि अर्थपूर्ण नातं जोडू शकत नाही. कारण खरं तर नात्यांसाठी एकमेकांसमोर असुरक्षित होणं खूप महत्त्वाचं असतं. दुसरा परिणाम म्हणजे भावनिक समस्यांना बौद्धिक पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न करणं. म्हणजे भावना आणि सामाजिक संबंध अनुभवण्याऐवजी त्यांचं विश्लेषण करण्याची सवय लागते आणि यामुळे नात्यांमध्ये आणखीनच दुरावा येतो. आणि मग येतो शेवटचा टप्पा. ही ओळख स्वतःचं रक्षण करण्यासाठी एक अंतिम ढाल उभी करते. अपयश आणि एकाकीपणासाठी जगाला दोष दिला जातो. म्हणजे लोक माझ्या हुशारीला घाबरतात किंवा ही सिस्टेमच माझ्यासारख्या लोकांसाठी नाहीये, अशी कारणं दिली जातात. बॉबी फिशरचं उदाहरण हेच तर दाखवतं. तो बुद्धिबळात एक विलक्षण खेळाडू होता, पण सामाजिक आणि भावनिक पातळीवर तो पूर्णपणे अयशस्वी ठरला. तो बुद्धिबळाला एक खेळ नाही तर एक मानसिक युद्ध मानत होता, जिथं समोरच्याचा अहंकार तोडण्यातच त्याला आनंद मिळायचा. आयुष्यभर मानवी संबंध टाळणाऱ्या या माणसाचे शेवटचे शब्द हे त्याच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या चुकीची एक दुःखद कबुली होती. त्यानं बुद्धिबळात सगळं काही जिंकलं, पण आयुष्यात मात्र सगळं काही गमावलं. तर आत्तापर्यंत आपण समस्येबद्दल बोललो, पण आता यावर उपाय काय यावर लक्ष केंद्रित करूया. चांगली गोष्ट ही आहे की या सापळ्यातून बाहेर पडण्यासाठी एक स्पष्ट आणि कृतिशील मार्ग आहे. इथे तीन सोप्या पण खूप शक्तिशाली पायऱ्या आहेत. पहिली, स्वतःला हुशार म्हणून ओळखणं बंद करायचं. दुसरी, प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं ही वृत्ती ठेवायची. आणि तिसरी, जी खूप महत्त्वाची आहे, मुद्दाम अशा गोष्टी करायच्या ज्यात अपयशी होण्याची भीती वाटते, जेणेकरून आपल्याला कळेल की अपयश हे सहन करण्यासारखं असतं. ह्या सगळ्याचा मूळ उद्देश हाच आहे की आपल्या मनाला हे शिकवणं की आपली किंमत आपल्या कामगिरीशी जोडलेली नाही. एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीत चांगली नसली तरी लोक तिला सोडून जात नाहीत, हे समजणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवण्यासारखी आहे. आपल्या आजूबाजूला जे यशस्वी लोक दिसतात ना, ते काही जास्त हुशार आहेत म्हणून यशस्वी नाहीत. ते यशस्वी आहेत कारण ते प्रश्न विचारायला, प्रयत्न करायला आणि अपयशी व्हायला घाबरत नाहीत.
ते मूर्ख दिसण्याची जोखीम घ्यायला तयार असतात. तर मग शेवटी हा एकच प्रश्न उरतो ज्यावर विचार करायला हवा. जर मूर्ख दिसण्याची भीती मनातून पूर्णपणे काढून टाकली, तर आयुष्यात काय काय मिळवता येऊ शकतं? आपली खरी क्षमता काय असू शकते?